हा, हे अजून आवरायचे आहेत. अहो चला की. हा,
काय टाइम सुद्धा आवरायचं.
good morning, welcome to my new blog. काय आता 10 वाजता झालेले आहेत. मॅडमने काही तर पसारा काढलेलाच आहे. हां यम्मा, भांडी धुवायचं असलं कडाक्याच्या थंडीत काय सांगायचं.
झालं का?
झालेलंच आहे सगळं. तुमचं झालंय का? आगा का फिरत आला? हां, सकाळी वाजते म्हणून आलं बे. बर, फिरवा घेऊन जायचं आत्ता? आत्ता या टायमाला नाही अजिबात, संपलेला आहे टाईम. टाय टा आ उ
कळलं.
ई आ. चला चला मग फिरा, चला आता चला. ह्याच्या हातात कडून नाही फाडून टाकल बेड. ये ये चल ये या उ सोड सोड सोड. चला कसं करा बा बा गी ये ये इकडे चल. दुसरा घालू, ये ये दुसरा ड्रेस घालू तुला. नको चला. आता मॅडम आलं तर आता सगळं मी आत आणलेलं आहे सगळं. चला जेवूया. आज जेवायला सगळा पसारा इथं पसरलेला आहे. आज काय काय स्पेशल बघू शकता. शेवग्याची आमटी आहे, पेरू, चपाती, तळलेलं थोडंफार, आणि स्पेशल आयटम आम्ही दाखवतोय रा. आज आमचा आवडता स्पेशल.
अरे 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 राम पापा.
अरे अरे
हा बघा पेशल आता.
शाबूची खिचडी.
नाही.
चला, आणि दही. हा हा, पप्पांच्या तोंडाला आताच पाणी सुटले आणि वरण मीठ घेतात पाणी सुटल्यामुळं.
पाणी सुटले आता पप्पा तोंडाला.
चला सुरू करू.
लय.
तर चला काय आता आवरलेलं आहे, तर जाऊ आता आपल्या साईडवर. बघा इथं बोवाय फिरतोय. चला. हा, हे अजून आवरायचे आहेत. अहो चला की. हा,
काय टाइम सुद्धा आवरायचं.
मोबाईलचा नाद बेकार आहे. आत्ताच्या पिढीला नव्हतं तर मागच्या पिढीलाही नाद लागलेला आहे जोरदार. मम्मीचं काय चाललं बघूया तो सर. अजून अजून आजूबाजूंची भांडी आणू का लोकांच्या? घासायचं असलं तर पटकन घासून घेऊया. हा
कोंबडा बघायला.
बाबा बघ काय करायला. दररोज मला नाव आठवत, दररोज मला नाव आठवत आज बघ पप्पा. हा हे बघ,
ही लवचिकता पाहिजे.
ओव्हर ॲक्टर आहे. साधी सुद्धा ॲक्टिंग नाही, ओव्हर ॲक्टर. चला चला.
बाय कर, बाय कर, बाय कर, बाय बाय म्हणा पवन, आलो मी, आलो आलो, बाय. हा, चला जावा, चला.
चला गरमागरम जेवूया. राजा जेवायला स्पेशल अंडे आणि भाकरी आज एवढंच आहे स्पेशल. आणि पोळी केलेलं आहे
मला आवडते ना.
म्हणलो पोळी.
आमलेट.
न हे जरा घ्या अर्धा मला
हा.
चला सुरू करू, खाऊया.
बस, मी एवढं खात नाही.
व व व हो, वार लागतो, वार. तो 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 पवन, पवन बोलवतो, पवन, पवन बोलवतो, पवन. हो, शिटर घालायचंय, शिटर, शिटर घालायचंय गडूला, शिटर. पप्पाचा आण जा, पप्पाचा आण, पप्पाचा, पप्पाचा आण, आण घालू आपण शिटर. मग गार लागतंय. ए, बोलवा तुम्ही, तुम्ही बोलवा की नुसतं. ए, तुम्ही नुसतं बोलवा की.
बघू ये बाय आओ आओ बघू, हात काढ बघू, चल बाया.
शिटर द्या म्हणतो, शिटर, शिटर, शिटर. बरं,
आणि त्याच्या माडीत अगं तुला माडीत कत शिटल ना बाया आपल्याकडं,
शिटर द्या की, शिटर,
हे यांचे व्हेरिएशन्स.
शिटर देत नाही ते, देत नाही तर, देत नाही तर पप्पा शिटर द्या म्हणताय हो ते मला.
शिटल ना बा गो. आलं पिल्ल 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 गुंड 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 गुंड. किती गाणं गडाने माझ्या कट्ट बाळताना बट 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 बट
नाही शिटर देत. ये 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 गुरु, ये ये अगं गुरु, धरतेस नाही, धर, धरतेस नाही, धर, धरतेस नाही, देत नाही ती. ये आजा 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 आजा, धर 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 धर, ये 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 ये
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
ये ये. मार दिला मी काठीना.
तुझ्याकडे आता आला पाहिजे.
मी जाऊ का मग? जाऊ का मी? जाते मग.
जावा सोडून
हा.
पोपटच म्हणतात.
दिला मी. हा, मी सोडला, मी सोडला का जाऊ देऊ काय?
कच्चो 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 कच्चो.
काय बोलायचं, bagheeraवरचं प्रेम. कालच्यापासून थंडी खूपच वाढलेली आहे.
आज कमी दिसते ना.
हे बघा कशाला घातला आपण, मग कमी दिसते.
नाही.
गळ्यात मफलर अडकवला आणि वरनं.
बस
चला
बस बस खाली. शब्बास पिट्टू, ऐकत बस म्हणलं का बसतो. शिटर घालायच्या, शिटर घालायचा, गार लागतो.
काय सांगताय, काय बघा बरोबर आहे का?
त्यांनी घातली आणि तुला दिलं नाही. नाही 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 नाही, आपण स्वेटर पाहिजे, स्वेटर दे म्हणतो, स्वेटर मला गार लागतं.
नाही म्हणते स्वेटर पाहिजे. अय बघ्या, त्याचा स्वेटर नको, स्टिक पाहिजे म्हणून बसलाय.
टिक्का पाहिजे तुला? टिक्का टिक्का.
स्टिक पाहिजे म्हणून बसला गेंडिया.
म्हण.
bagheera.
ठीक धरे म्हण.
चला गाईज, ब्लॉगला इथंच संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तक बाय गाईज.